माझा हा प्रश्न आहे, अरे 40 वर्ष सत्ता तुमच्या घरात होती, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः आमदार होता, 3 वेळेला तुमच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून निवडून गेला. कोणता विकास तुम्ही केला? 4000 कोटी रुपये खर्च केले, 4000 कोटी रुपये विकास निधी आणला. असा डांगोरा पिटवून मताची झोळी घेऊन तुम्ही मोहोळ मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाच्या दारात गेल्यानंतर सुद्धा 1.25 लाख मतं देऊन 31,000 मताधिक्याने या राजू खरेचा विजय झाला. याचा अर्थ हे होता की हा मतदारसंघ विकासापासून खूप दूर होता. कसला विकास केला? आणि आता काय आहे तुमच्याकडं? शेतकऱ्याचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या मालकीचा केला. आज सावळेश्वर गावामध्ये हा भला मोठा हार घालून सत्कार होत असताना रात्रीचे 11 वाजले असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व सावळेश्वर गावातील ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी आज व्यासपीठावर उपस्थित आहेत. नाव न घेता मी अधिक वेळ घालवणार नाही, पण रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आपण 7 वाजल्यापासून वाट पाहताय, त्यामुळं प्रत्येकाला घरी जायचंय. सर्व वक्त्यांनी आपल्या भाषणामधून मनोगत व्यक्त केलं. या तालुक्याची परिस्थिती, गेल्या 30-40 वर्षामध्ये झालेला विकास आणि या गावाबद्दल असणारी तळमळ या पंचायत समितीच्या सभापती समता गावडे, त्यांचे मिस्टर आणि मग उमेश दादा, आपण म्हणाला, आपण मतदारसंघामध्ये त्यावेळी परिवर्तनाचे चक्र घेऊन त्या निवडणुकीला सामोरे गेलो, त्यावेळी आपला अजेंडा एकच होता की हा मोहोळ तालुका दादागिरी, झुंडशाही, तानाशाही आणि दंडेलशाहीच्या विरोधामध्ये आपण जनजागृती केली. मोहोळ मतदारसंघामध्ये तमाम जनतेने या दडपशाहीला झुगारून, या दादागिरीला झुगारून 20 नोव्हेंबरला मतदान केलं आणि 23 नोव्हेंबरला या मतदारसंघाचा निकाल जाहीर झाला. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जाण्याची संधी आपल्या पवित्राच्या एक एक मताने मला दिली. हा चमत्कार या मोहोळ मतदारसंघाने केला. बांधवांनो, आज आम्हाला, मला तर अजून 4 महिने पूर्ण व्हायचे, परंतु जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या आवारामध्ये, नगरपालिकेच्या आवारामध्ये ही पिलावळ म्हणते की आमदारांनी काय केलं? माझा हा प्रश्न आहे. अरे, 40 वर्ष सत्ता तुमच्या घरात होते, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः आमदार होता, तीन वेळेला तुमच्या विचाराचा आमदार या मतदारसंघातून निवडून गेला. कोणता विकास तुम्ही केला? 4000 कोटी रुपये खर्च केले, 4000 कोटी रुपये विकास निधी आणला. असा डांगोरा पेटवून मताची झोळी घेऊन तुम्ही मोहोळ मतदारसंघामधल्या प्रत्येक माणसाच्या दारात गेल्यानंतर सुद्धा 1.25 लाख मतं देऊन 31,000 मताधिक्याने या राजू खरेचा विजय झाला. याचा अर्थ हे होता की हा मतदारसंघ विकासापासून खूप दूर होता. कसला विकास केला? आणि आता काय आहे तुमच्याकडं? शेतकऱ्याचा कारखाना, शेतकऱ्याचा कारखाना स्वतःच्या मालकीचा केला. हा कसला लोकनेता?
एक विधानसभा हातात होती तर मोहोळचं अप्पर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचं सब रजिस्टर कार्यालय तुम्ही नेलं, मोहोळचा बाजार तुम्ही नेला, मोहोळमधला शेतकऱ्याचा कारखाना तुम्ही स्वतःच्या खाजगी नावावर करून घेतला. भीमा तुमच्या हातात दिला तो भीमाचा पाक भंगार तुम्ही कोण खाल्लं. अरे तुम्ही काय केलं म्हणून तर 20 नोव्हेंबरला मतदान झालं, तुम्हाला तुमची घरची जागा दाखवली. दादा, आपण पोट केलं बोलला, पण तो मोहोळची जनता एवढी हुशार आहे की यांना आठवड्याचा बाजार दाखवला, त्यांची सुट्टी करून टाकली दादा. आणि ह्यांना खरं कुठं पाठवलं? वाड्यावर. आता राहिलं काय? आमदार संपला, आमदार राजू खरे झाला. मग कार्यकर्ता टिकवण्यासाठी जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका आता गावाचे दौरे चालू केलेले आहेत. दादा, मी ग्रामीण भागामध्ये फिरताना पाहतोय, रस्ते खाल्ले, पाण्याच्या टाक्या खाल्ल्या, पायपा सुद्धा खाल्ल्या. आता परवा कळालं की विहीर सुद्धा सावळेश्वरची खाल्ली. अरे काय ठेवलं काय? हे 40 वर्षात दादा एवढं खाल्ले, पण या नका बाळासाहेब ठाकरेचा शिवसैनिक. मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं, दादागिरी करणं तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे. आणि जर दादागिरीची भाषा कराल तर खंडाळ्याचा बोगदा उतरू देणार नाही. ते संपले. पण या गावामध्ये या सत्काराला उत्तर देताना सांगतो, आंदोलन मध्ये काय अवस्था केली तर शुक्राचार्याची विचारा. असाच प्रताप केला होता, तिथं असा सत्कार झाला. आणि त्यावेळी सत्काराला उत्तर देताना मी बोललो होतो की श्रीनाथ शुक्राचार्य, तुझे गाठ आमदार राजू खरे बरोबर आहे. आणि दादा, 51 लाखाचा मोठ्या घरात त्याच्या जमिनीवर चढवला. बापाचा बाळ म्हणून वाळून येत होता, बुडून येत होता. आता तडीपार बी होईल. आणि 10 वर्षामध्ये ग्रामपंचायत एवढी लुटली दादा की आता फक्त बघा, लवकर जेलमध्ये जाईल. आणि म्हणून सांगतो, हा, म्हणून सांगतो, शिक्षकांना शिक्षकासारखं वागावं, पुढाऱ्यासारखं वागू नका.
पुढाऱ्यासारखं वागावं, सावकारासारखं वागू नका. आणि जातीवादाचं विष जे तुमच्या रक्तामध्ये आहे, त्या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेत तयार झालेला शिवसैनिक आहे. सर्व धर्म समभाव ही शिकवण आम्हाला बाळासाहेबांनी दिली. आणि म्हणून सावळेश्वर मधल्या तथाकथित पुढाऱ्यांना सांगतो, जेवढ्या ग्रामपंचायत मध्ये खाल्लं तेवढं जर नाही वसूल केलं तर गावचा राजू खरे लक्षात ठेवा. आंबेडकरांचा हिसाब केला, आता तुमचा हिसाब आहे. आणि काय आमदार राजू खरे बरोबर आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून सावळेश्वरच्या जनतेला मी विनंती करतो, सावळे अरे बगल बट्टे काय त्याच्या नेत्याला घरी बसवला कुठला बगल? अरे सावळेश्वर गावातील तेव्हा मी या जनतेला मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, उद्या आपल्याला ग्रामपंचायतमध्ये परिवर्तन करायचं आणि म्हणून परिवर्तन करत असताना चांगल्या माणसाच्या हातात आपल्याला काम करावं लागेल. आणि उद्या तुम्हाला बदल करावा लागेल. आपण बदल कराल, मला पूर्ण खात्री आहे. कारण या गावामधून मला दादा 326 मताचं लीड मिळालं. ग्रामपंचायत यांच्या ताब्यात माणसं फोडून सुद्धा गाव आमच्या बरोबर राहिलं. राजू खरे हा आयुष्यात कधी सावळेश्वरकरांचे उपकार विसरणार नाही. 326 मताचं लीड मला या सावळेश्वर गावाने दिलं. आणि म्हणून अधिक वेळ न घेता एवढं मात्र नक्की सांगेल की मॅडम, जे जे काम तुम्ही सांगाल ते ते आमदार म्हणून या गावाला विकास निधी देण्याचं काम राजू खरे खरे. अरे राजू खरे देणार नाही, राजू खरे घेणार नाही. आजपर्यंत देण्याचं काम केलं म्हणून तर तुम्ही मला विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. आणि ज्यांनी घेण्याचं काम केलं ते पार्सल इंदापूरला आणि नेता अनगरला बसवला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की सावळेश्वर गावाच्या विकासाचं, सावळेश्वर गावाचा चेहरा बदलण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये हा राजू खरे करेल. आणि फक्त मॅडम, जे जे विकासाचं असो मला सांगा, निधी निधी माझ्याकडे घेऊन जायचं. तुम्ही जेवढा मागेल तेवढा निधी या गावाला दिला जाईल. कारण आज मी आमदार आहे आणि राज्यात सत्ता तिजोरी यांच्याकडे आहे, दाढीवाला माझ्या बरोबर आहे, दाढीवाला बी बरोबर आहे, शिंदेचा माणूस. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. राष्ट्रवादी बरोबर आहे, शिवसेना बरोबर आहे. आता कोण म्हणाले, मला हे म्हणाले भाजपचे अध्यक्ष, हा विधानसभेला त्यांनी तिकडे काम केलं, तरी कबूल केलं. पण ते म्हणाले की आजपासून मी तुमच्या बरोबर आहे. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही जरी तिकडे काम करत होता तर या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, शिंदे साहेबांची सेना माझ्या बरोबर होती, अजितदादांची अर्धी राष्ट्रवादी माझ्या बरोबर होती, पवार साहेबांची राष्ट्रवादी त्यांच्याच पक्षाचा उमेदवार होता. आणि दादा, कमळाबाईला अडचण होती. कमळाबाई म्हणजे दादा, दिवसाला पण रात्री मी तुझ्या बरोबर आहे आणि कमळाबाई सुद्धा आपल्या बरोबर आली आणि म्हणून मी आमदार झालो. जाता जाता एवढं मात्र नक्की बोलीन, रात्रीची वेळ झालेली आहे, पण ही वेळ ही घेऊन ठेवा. ज्यावेळी पुन्हा मी येईन मॅडम, त्यावेळी इथल्या विकास कामाचे नारळ फोडण्यासाठी मी येईन. तुम्ही काम सांगा, सावळेश्वरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा आमदार rajuokhre केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही या सत्काराच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.